तर हाय, मी सुनीता, महाराष्ट्र साताऱ्याहून. तर आई आलेले आहे आणि काल खूप छान दिवस होता. परवाचा पण माझ्यासाठी खूप छान दिवस होता, कालचा पण खूप छान दिवस माझ्यासाठी होता, कारण परवा माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि काल माझं पहिलं पेमेंट झालं. तर आईला मला फोन करायचा होता, पेमेंट झालं माझं पहिलं, तर तिचा फोन लागत नव्हता, ती प्रवासात होते. पण असं झालं की <laughs> आई रात्री आली, म्हणजे बघा किती हे असते की मला तिला सांग हां तेच की की मी मला तिला सांगायचं होतं, कारण आपण कोणती पहिली आनंदाची गोष्ट आपल्या आईबरोबर शेअर करतो, आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर.
भाग्य उजाळलं, भाग्य उजाळलंय तुझं.
पण ती आळंदीला गेली होती, ह्याला हा म्हणजे एकादशी होती, त्यामुळे ती दिंडीत तिकडे दिंडी जाते, तर त्या दिंडीतून ती गेलेली होती, त्यामुळे तिचा फोन मध्ये आधी सारखा बंद असायचा, चार्जिंग नसायचं.
कार्तिक वारी.
आणि ती गोष्ट मला तिला सांगायची होती, तर फोन बंद असल्यामुळे मला सांगता आला नाही ती कुठे आहे काय काहीच कळत नव्हतं फोन बंद असल्यामुळे. आणि काल माझं पहिलं पेमेंट झालं. आता परवा सबस्क्रायबर पण एक लाख पूर्ण झाले, ते पण तिला सांगता आलं नाही, पेमेंट पण सांगता येत नव्हतं, सगळ्यांना माहीत झालं होतं पण आईला सांगता येत नव्हतं. तर देवाची इच्छा किंवा काही आपण म्हणू, देवाने आईला माझ्या घरी पाठवली. आई रात्री आली, अचानकच अशी आली आणि मग तिला मी सांगितलं माझं पहिलं पेमेंट झालेलं आहे. जसं की आता हा माझा यूट्यूब जॉबच आहे आणि जॉबचा माझा पहिलं पेमेंट, आणि त्या दिवशी आई घरी आली, ह्याच्यापेक्षा आणखी काय चांगलं असू शकतं.
मी लक्ष्मी घरी आली ना.
<laughs> तर आता आई निघणार आहे, तर म्हटलं आई बरोबरच हा व्हिडिओ बनवावा. काल दुपारी माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि हेच तुम्हाला सगळ्यांना सांगायला हे माझं हे आहे, त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर यूट्यूबमध्ये आपण सतत व्हिडिओ टाकले तर आपल्याला सक्सेस मिळतं, हे म्हणजे माझ्या ह्याच्यावरून मी सांगते. व्हिडिओ सतत सातत्य ठेवणं व्हिडिओमध्ये, मग आपले व्हिडिओ व्हायरल होतातच. आणि आपण मध्ये आधी डिस्टर्ब होतो की आपले व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, मग राहू द्या, सोडून देऊया, कारण माझ्या बाबतीत तसं झालं होतं. पण आमच्या काकू म्हणजे गावाकडून मला त्या नणंद बी लागतात आणि चुलती बी लागतात, त्यांनी मला कधीच असं व्हिडिओ मी नाही टाकले म्हणले की फोन करून व्हिडिओ का टाकला नाही, व्हिडिओ टाक, म्हणजे त्यांचा मला खूप खूप सपोर्ट मिळाला. नाही तर मी आता यूट्यूब सोडून दिलं असतं, कारण व्हिडिओज व्हायरल होत नव्हते माझे. तर thank you काकूंना म्हणायचं आहे, माझ्या ऑडियन्सला म्हणायचं आहे, आणि आई पण, म्हणजे हिला तर ह्यातलं काही काही कळत नाही की कसे व्हिडिओ टाकतात, काय होतं, कसं पैसे मिळतात, हे तिला ह्यातल्या इतकं काही माहीत नाही. आम्ही सांगतो पण तरी तिच्या लक्षात येत नाही. पण तिला घेऊन व्हिडिओ गावाला गेले तरी आई बरोबर वगैरे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तिथं आलं तरी पण आई बरोबर व्हिडिओ बनवलेले आहेत. एवढंच तिला माहीत आहे की व्हिडिओ बनवून जे टाकते त्यातून हिला काहीतरी मिळेल, एवढंच तिला माहीत आहे. म्हणजे पगार पैसे वगैरे त्यासाठी मी बनवते एवढंच माहीत आहे. बाकी व्हायरल कसे होतात किंवा पैसे कसे मिळतात ह्याचं हिला काही माहीत नाही. पण काय काय गोष्टीला आपल्याला हे पण करावं लागतं, काही काहींना नाही आवडत आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले, काय करते, काय व्हिडिओ टाकते, काय नाद भरलाय, असं काय काय लोकांचं आपल्याला ऐकावं पण लागतं. पण त्या गोष्टीकडे लक्ष न देता जर आपण आपल्या ह्याच्यावर टार्गेट ठेवलं तर आपल्याला यश नक्की मिळतं आणि मला मिळालेलं आहे. आता ह्याच्यासारखं काय चांगली गोष्ट असेल की माझं एक लाख सबस्क्रायबर आणि लगेच माझा पहिला पगार पण आलेला आहे. तर धन्यवाद सर्वांना. आणि हेच मला सांगायचं होतं की माझा पहिला पगार झालेला आहे.
आणि पुढचा पण पगार माझा भरलेला आहे, पण ते यूट्यूबचा रूल असल्यामुळे एकवीस ते सव्वीस ह्या तारखेमध्ये आपलं पेमेंट होतं. तर पहिलं भरलेलं माझं थोडं लेट झालं पेमेंट, माझ्याकडून पॅन कार्डची माहिती द्यायची राहिली होती त्यामुळे. पण आता दुसरं पेमेंट माझं आणखी एकवीस ते सव्वीसला माझं भरलेलं आहे, तेही माझं येईल. तर खूप छान वाटत आहे की मला ह्यात सक्सेस आलेला आहे. आणि ही आहे माझी आई, आता निघालेलीच आहे, तर म्हटलं तुझ्याबरोबरच आली तर आईबरोबरच हा व्हिडिओ बनवूया मोठा. तर आळंदीवरून ती आलेली आहे विठ्ठलाचं हे करून दिंडीतून. तर ही आहे आई.
माऊलीचा समाधी सोहळा करून आली मी.
हा समाधी सोहळा म्हणजे विठ पण हा पण ती का दिंडी जाते वगैरे ती इतकं मला काही माहित नाही, पण ती म्हणते की विठ्ठल आळंदीला जातो भेटायला, हा कार्तिकीला भेटायला जातो.
माऊलीचा. पांडुरंग जातोय कार्तिकीला.
ती दिंडी जशी आषाढी एकादशी दिंडी आळंदीवरून पंढरपूरला जाते तशी ही पंढरपूरवरून आळंदीला जाते, असं काहीतरी आहे.
हम्म.
तर तिकडून ती डायरेक्ट आता इकडे आलेली आहे माझ्या घरी आणि आता इथून ती गावी निघणार आहे थोड्याच वेळात. तर हे सांगण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे की माझं पहिलं पेमेंट झालेलं आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला छान सपोर्ट केला, त्यामुळेच हे मला यश मिळालेलं आहे. पुन्हा पण इथून पुढे पण मला तुम्ही असाच सपोर्ट करा आणि छान व्हिडिओ आणखी मी टाकेन. आता मी मोठे व्हिडिओ टाकणार आहे. काल मला नाही झालं कारण बनवणार होते, पण परवा एक मी डबल व्हिडिओ अपलोड केला, सकाळी एक केला, नंतर संध्याकाळी एक केला, त्यामुळे काल मी काही मोठा व्हिडिओ अपलोड केला नाही. आता आज हा व्हिडिओ अपलोड करत आहे. आता उद्याही मी मोठा व्हिडिओ अपलोड, आता मी मोठा व्हिडिओ शक्यतो रोज प्रयत्न करणार आहे टाकण्याचा, तर नक्की बघा. आणि thank you पुन्हा एकदा, thank you so much की तुम्ही मला छान सपोर्ट केलेला आहे. तर चला बाय, आता आई निघायची वेळ झालेली आहे, त्यामुळे मी जास्त तुमचा पण वेळ घेत नाही. आणि पुन्हा एकदा thank you, धन्यवाद, बाय बाय.